Welcome to Pinshu Kitchen.
आज आपण तांदूळ कुंजरीची भाजीची रेसिपी बघणार आहोत.
आज आपण छान फोडणीची भाजी ची रेसिपी बघणार आहोत.
आमच्या गावाकडच्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे रेसिपी. अप्रतिम लागते ती भाकरीसोबत खायला. कैरी, हिरव्या मिरच्या, कांदा आणि भाजी शेंगदाणे टाकून केलेली खूपच छान लागते. आणि आमच्या विदर्भात खूप वेगळ्या पद्धतीने करते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता इथे मी अर्धा किलोची एक गड्डी घेतलेली आहे तांदूळ कुंद्रेच्या भाजीची. छान हिरवीगार ताजी लसलसीत भाजी मिळालेली आहे मला. निसायला पण खूप सोपी जाते ही भाजी. अशा काड्या घ्यायच्या त्याच्यावाल्या बघा, आणि त्याचे पानच तोडून घ्यायची आहे. आपण त्याची पानं घेतली असतात, आपल्याला कापून घ्यायची काही आवश्यकता नाही आहे. अशा प्रकारे आता आपण भाजी पूर्ण नेसून घेऊया. आवडल्यास सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हे निःशुल्क केले जाते. लाईक करा आणि कमेंट करा आणि बेलायकनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. मग अशा प्रकारे मी भाजी निवडून घेणार आहे. तर गॅस ऑन केलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि 2 चमचे तेल टाकलं. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, ते छान आता तेलात फ्राय करून घेऊ. बघा छान फ्राय झालेला आहे कांदा हा तेलातनी 3 ते 4 मिनिटात. आता मी थोडीशी इथे शेंगदाणे घेतलेले आहे कच्चे, ते सुद्धा तेलात भाजून घ्यायचे आहे. आणि इथे हिरव्या मिरचीचं वाटण केलेलं आहे मी. इथं कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचे पेस्ट बनवलेली आहे मिक्सरला फिरून, ती सुद्धा छान आता परतून घेऊया 3 ते 4 मिनिट. गॅसचा पावर आम्ही मीडियम ठेवलेला आहे. हळद छान आता हे मिक्स करून घ्यायचे जिन्नस सर्व. 3 ते 4 मिनिटात छान परतल्या जाते. तर तांदूळ कुंजरीची भाजी आहे ना, मी 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि कपड्यावर सुकून घेतलेली आहे. याच्या काड्या नसतात त्यामुळे कापायची काही आवश्यकता नाही. भाजी छान आता परतून घ्यायची आहे. ही भाजी खूप छान चवीला लागते आणि ही रानभाजी आहे. शरीराला याचे भरपूर फायदे होते. आता वाफून घेऊया आपण.
2 मिनिट झालेले आहे वाफून बघा. तर छान पुन्हा परतून घेऊया. असं आपल्याला 7 ते 8 मिनिट ही भाजी झाकून ठेवायची आणि मधामधात 2 ते 3 मिनिटाला झाकण काढून परतून बघायची आहे. त्यामुळे आपली भाजी ही करपणार नाही आणि छान वाफेला जाईल. या भाजीला पाणी टाकून शिजवायची काहीही आवश्यकता नाही, वाफूनच छान होती भाजी आणि छान टेस्ट येते. पाणी टाकून शिजवली असतात त्याला टेस्ट येत नाही भाजीला चांगली. बघा असं मी सतत झाकून ही भाजी शिजवून घेतलेली आहे, छान शिजलेली आहे. आता या भाजीला भाजी शिजल्यानंतर शेवटला मीठ टाकायचं आहे, कारण असं की आपण सुरुवातीला मीठ टाकलं असतात भाजीची क्वांटिटी ही जास्त दिसते आणि नंतर भाजी शिजलीवर टाकली असतात ना क्वांटिटी कमी होते, त्यामुळे प्रमाणात मीठ पडते. तर मीठ टाकल्यानंतर परतून घेतली आणि झाकून ठेवलेली आहे. बघा किती छान आपली भाजी तयार झालेली आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे. बघा एकदम परफेक्ट आपली भाजी तयार झालेली आहे. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हे निशुल्क असते. छान भाकरीसोबत खायला खूप छान लागते. शेतात अशी भाकरीवर बांधून नेतात भाजी आणि मस्त हातावर भाकर घेऊन खातात ना, तसं फिलिंग येते ही भाकर आणि भाजी खातानी. शेंगदाणे पण खूप छान लागतात या भाजीतनी. वाव, एकदम परफेक्ट भाजी झालेली आहे, छान एकदम टेस्टी आणि तोंडाला चव येईल अशी. तुम्ही पण अशाच प्रकारची भाजी बनवता का? आवडल्यास सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. धन्यवाद.